श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहाटे 3 ते 5 या वेळेत जाग येणं आणि त्यावेळेचा आध्यात्मिक अर्थ व स्वामी समर्थ महाराजांच्या ज्यांचे दृष्टिकोन काय आहेत ते आपण जाणून घेऊया. तर 3 ते 5 या वेळेला ब्रह्ममुहूर्त का म्हणतात? तर हिंदू धर्मशास्त्र, योगशास्त्र आणि अनेक संतांच्या अनुभवानुसार पहाटे 3:30 ते 5:30 या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. यावेळीची विशिष्ट वैशिष्ट्ये आहेत. यावेळी वातावरण अत्यंत शांत, निर्मळ आणि ऊर्जायुक्त असतं. मेंदू आणि मन सर्वात स्थिर आणि ग्रहणशील अवस्थेत असतं. प्राणवायूची गुणवत्ता उत्तम असते. त्यामुळे ध्यान, जप, प्रार्थना, अभ्यास यासाठीही ही वेळ सर्वोत्तम मानली जाते. जर तुम्हाला नेहमी 3 ते 5 म्हणजे पहाटे 3 ते 5 दरम्यान आपोआप जाग येते तर ते फक्त योगायोग किंवा योगायोगाने येते नसून आध्यात्मिक संकेत मानला जातो. संतांच्या दृष्टिकोनातून काही त्याच म्हणजे गोष्टी सूचित करतात. तर आध्यात्मिक जागृतीचा संकेत म्हणजे पहिला आहे आध्यात्मिक जागृतीचा संकेत. तुमच्या अंतर्मनात म्हणजे आत्म्यात काहीतरी जागृत होत आहे. स्वतःचा शोध, ईश्वराशी नाते, आध्यात्मिक प्रगती याची सुरुवात होत आहे. स्वामी समर्थ म्हणतात, जागृत व्हा. जोपर्यंत आत्मज्ञानाची ओढ निर्माण होत नाही तोवर निद्रा हटणार नाही. म्हणजेच ही वेळ ईश्वर तुम्हाला बोलावत आहेत, उठ, माझ्याशी संवाद साध, असा याचा अर्थ आहे. त्यानंतर दुसरा आहे स्वामी समर्थांची कृपा जाणवणे. म्हणजे अनेक भक्त सांगतात की या वेळेला अचानक जाग येते आणि त्यांना ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र आठवतो किंवा स्वामींचा चेहरा, नाव वा शक्ती जाणवते. ही अवस्था म्हणजे स्वामी समर्थ तुमच्याकडे लक्ष देत आहेत, मार्ग म्हणजे तुम्हाला मार्ग दाखवत आहेत. स्वामींचे वचन आहे, मी तुझ्या पाठीशी आहे रे बाळा, तू फक्त मला आठव. म्हणून अशी जाग येणे म्हणजे स्वामींचे आंतरिक बोलावणे असते. तिसरं आहे मन आणि आत्मा संवाद साधण्यास तयार आहेत. यावेळीस तुमचा अवचेतन मनाचा दरवाजा खुला असतो. जर तुम्ही यावेळी शांत बसून थोडं जप, ध्यान किंवा प्रार्थना केली तर तुम्हाला अंतर्मनातील उत्तरं, शांतता आणि दिशा मिळू शकते. स्वामी समर्थ महाराज काय सांगतात? तर स्वामी समर्थ महाराजांनी थेट शास्त्र पद्धतीने पहाटे 3 ते 5चा अर्थ सांगितलेला नसला तरी त्या शिकवणीतून ते स्पष्ट दिसते की जो भक्त सकाळी नामस्मरण करतो त्याच्यावर दत्तगुरूंची कृपा आपोआप होते. भक्त जागृत असला पाहिजे. निद्रा म्हणजे मोह आणि जागृती म्हणजे ज्ञान. म्हणूनच ही वेळ जपासाठी वापरणे म्हणजे स्वामी समर्थांच्या कृपेचा दरवाजा उघडणे आहे. तर ह्यावेळी तुम्ही काय करावं? जर तुम्हाला दररोज पहाटे 3 ते 5 या वेळी जाग येत असेल तर ही एक सुंदर संधी आहे. काय करायचं? पहिला पाण्याने चेहरा स्वच्छ धुवायचा आहे. म्हणजे ते मी तुम्हाला सांगणार आहे नक्की काय करायचं आहे. तर म्हणजे जे की हे जे केल्यानं तुम्हाला मन शांत होईल, म्हणजे तुमचं मन अगदी शांत होणार आहे, विचार स्पष्ट होणार आहे, तुमचे काही अडथळे आहेत तुमच्या जीवनात तर ते कमी होतील आणि कोणीतरी माझ्या पाठीशी आहे अशी खात्री मिळेल. पहाटे 3 ते 5 यावेळी जाग येणं हा नकारात्मकता नाही तर अत्यंत पवित्र संकेत आहे. हे म्हणजे तुमची आध्यात्मिक प्रगती सुरू झाल्याची खूण आहे. स्वामी समर्थ हेच सांगतात, माझं नाम घ्या, मी तुमच्या पाठीशी आहे, जागृत राहा. तर आता आपण पाहूयात ह्या ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे पहाटे 3 ते 5ला जाग आल्यावर लगेच या वेळेत तुम्ही काय केला पाहिजे. म्हणजे याच वेळेला वातावरणात सात्विक ऊर्जा आणि ईश्वरी संपदन सर्वाधिक असते. तर पहिला 2 मिनटं उठल्यावर चेहरा व हात धुवा. एका शांत जागी स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. छोटा दिवा म्हणजे दीप किंवा अगरबत्ती लावा. मनात नम्रपणे म्हणा, ओम श्री स्वामी समर्थ कृपा करा. दुसरं 5 मिनिटे म्हणजे मंत्रजप. स्वामी समर्थांचा मूल मंत्र आहे ओम श्री स्वामी समर्थ. शांत बसून डोळे मिटा, मनात किंवा मंद आवाजात हा जप करा. ओम श्री स्वामी समर्थ हा मनात किंवा मंद आवाजात, हळू सावकाश आवाजात तुम्ही हा जप करा. श्वास घेताना ओम श्री असं म्हणा आणि श्वास सोडताना स्वामी समर्थ असे म्हणत राहा. किमान 108 वेळा म्हणजे एक माळ होईल असा जप करा. जप करताना काहीतरी प्रकाश, ऊर्जा किंवा ऊब जाणवली तरी घाबरू नका, तो स्वामी समर्थांचा स्पर्श आणि संरक्षण असतो. त्याच्यानंतर 5 मिनिटे ध्यान करा, म्हणजे जप थांबवा, डोळे मिटून शांत बसा. स्वामी समर्थांचा म्हणजे जप झाल्यानंतर, जप थांबवल्यानंतर डोळे मिटून शांत बसा. स्वामी समर्थांचं तेजस्वी रूप डोळ्यासमोर उभे करा. ते तुमच्याकडे हसत आहेत.
आणि हात आशीर्वाद देत आहेत असे कल्पना करा. काही क्षण फक्त त्यांच्या उपस्थितीत राहा. मनात म्हणा, स्वामी, माझ्या सर्व चिंता, अडचणी आणि दुःख तुम्हाला अर्पण करतो. मला योग्य मार्ग दाखवा आणि तुमची कृपा सदैव माझ्यावर राहू द्या. त्यानंतर कृतज्ञता आणि समाप्ती म्हणजे डोळे उघडा आणि हलके हात जोडून नमस्कार करा. मनात म्हणा, ओम श्री स्वामी समर्थ, आजची साधना तुमच्या चरणी अर्पण. दिवसाची सुरुवात सकारात्मक विचारांनी करा. मी स्वामी समर्थांच्या कृपेने सुरक्षित आहे. माझ्या जीवनात प्रत्येक गोष्ट योग्य वेळी घडते असा सकारात्मक विचार करा. या साधनेचे तुम्हाला फायदे मिळणार आहेत. मनातील ताण किंवा चिंता आणि भीती कमी होणार आहे. निर्णय क्षमता, तुमची निर्णय घेण्याची क्षमता आणि आत्मविश्वास वाढणार आहे. घरात मनात शांती व सकारात्मकता निर्माण होते. काही जणांना स्वामी समर्थांचे स्वप्नात दर्शनही घडते. दैनंदिन अडचणींना तोंड देण्याची यामुळे शक्ती मिळते. दररोज एकाच वेळी साधना करणे उत्तम असते. शक्य असल्यास 40 दिवस सतत ही साधना करा. जपानंतर थोडं पाणी किंवा तुळशीची पानं प्रसाद म्हणून तुम्ही घेऊ शकता. स्वामी समर्थ महाराजांनी सांगितले आहे, जो मला श्रद्धेने आठवतो त्याला मी विसरत नाही. तर म्हणजे ह्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की सर्वांना शंका होते की पहाटे 3 ते 5 या दरम्यान जाग येते, हे नक्की शुभ संकेत आहेत की अशुभ संकेत आहेत? तर हे नक्की शुभ संकेत आहेत. ह्यावेळी तुम्हाला जाग येणं म्हणजे तुमच्या काही अडचणी असतील त्या आता म्हणजे कमी होणार आहेत. तुम्हाला आर्थिक किंवा व्यावहारिक व्यवसायासंबंधी काही अडचणी असतील किंवा तुमचे कौटुंबिक काही प्रश्न असतील तर ते तुमच्या आता मार्गी लागणार आहेत, त्यातून तुम्हाला मुक्तता मिळणार आहे. तर म्हणून ही 3 ते 5 यावेळी तुम्हाला जाग येते आणि हे नक्कीच शुभ संकेत आहेत. ह्या वेळेत तुम्ही नक्की 3 ते 5 ह्या वेळेत उठून स्वामी समर्थांचा जप केला पाहिजे. ध्यान, मंत्र जप आणि म्हणजे ह्यावेळी सात्विक ऊर्जा आणि ईश्वरी स्पंदन सर्वाधिक असतं ह्या वेळेत 3 ते 5 ह्या वेळेत. तर तुम्ही नक्की ह्या वेळेत उठून ही ध्यान म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठून ही ध्यान केलं पाहिजे. मंत्र जप, मनात नम्रपणे ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप तुम्ही करत राहायला पाहिजे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला फायदे मिळतील. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.